काही हवा धुंद झाली आहे त्यामध्ये फार मोठ्या नुकसान झालेलं आहे आमची सर्व शेतकऱ्यांच्या वतीने सरकारला हीच मागणी जाणार आहे आणि त्यासाठीच आज आम्ही इथे नागपूरच्या कलेक्टर ऑफिस मध्ये आलेलो हो आहोत की तात्काळ स्वरूपी पंचनामे व्हावे आणि नुकसान भरपाई सर्व या शेतकऱ्यांना लवकरात लवकर देण्यात यावी यापूर्वी आपण अनेकदा दावे केले होते अशोक चव्हाण नाना पटोले सारखा काँग्रेस काँग्रेसकडे जो आहे त्याच्या कारभाराला त्रस्त होऊन कुठे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते ते लवकरच काँग्रेसला सोड देताना आपल्याला पाहायला मिळतील शेवटी नाना पटोलेच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस झालेली आपल्याला मिळेल बघा नक्कीच मी सांगतो अतिशय संताध्यक्ष निमित्ताने शांताध्यक्ष साहेब बोलले मुंबईला देवेंद्रजी बोलल्या सर्वांचा पडसाद असाच होईल की राज्यसभेच्या सहाच्या सहा जागा ही महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही